नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भुईमुगाच्या उकडलेल्या शेंगा. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी भुईमुगाच्या शेंगा घेतल्यात आणि त्याला स्वच्छ अशा धुवून घेतल्यात आणि हे सगळे तोंड आहेत ना, थोडेसे असे टिचका मारून अशा फोडलेल्या आहेत. आपल्या हातानेच हे फुटते बघा असं, जेणेकरून मीठ आणि हळद याच्या आतमध्ये जाईल आणि शेंगा मस्त अशा रुचकर बनतील, खायला छान लागतील, टेस्टी. आपण सकाळच्या वेळी कामाला जातो तेव्हा कुठेतरी स्टेशनला किंवा असं मार्केटमध्ये सकाळी सकाळी शेंगावाला त्याची अशी टोपली घेऊन बसतं, तर माझ्या तर तोंडाला पाणी सुटतं. या शेंगा घेतल्याशिवाय मी काय पुढे जातच नाही. ठीक आहे, तर आता ह्या सगळ्या अशा मी खोलून घेतल्यात शेंगा, जास्त नाही, फक्त नावाला अशा थोड्या थोड्याशा त्याला खोलून घ्यायचं. आता इथे मी कुकर ठेवलाय आणि कुकरमध्ये आपण 1 ग्लास पाणी ओतले, 2 ग्लास पाणी ओतले मी. या शेंगा स्वच्छ धुतलेल्या आहेत. आता ह्या शेंगा आपण याच्यात टाकू. आपण झटपट शेंगाला जास्त वेळ नाही द्यायचा, पटकन बनवायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टोपामध्ये पण बनवू शकता, पण आपला गॅस पण वेस्ट होणार नाही आणि पटकन पण होतील, अशा दृष्टीने वेळही कमी लागेल. म्हणून मी कुकरमध्ये, माझ्याकडे छोटा कुकर आहे त्याच्यातच घेते. आता याच्यामध्ये आपण टाकूया हळद. हळदीने कलर पण छान येतो आणि टेस्टी पण लागते. आणि चवीनुसार जरा जास्तीचंच मीठ टाकायचं आहे, पाण्यातून जातं निघून मीठ. आणि हे मीठ टाकले. आता ह्या चमच्याने हे सगळं मिक्स करायचं आहे छान. अशा आपल्या भुईमुगाच्या मस्त उकडलेल्या शेंगा करतोय. मार्केटमध्ये दिसले तर मी घेऊन आले आणि म्हणले चल काहीतरी रेसिपी आज आपण या शेंगाचीच रेसिपी करूया. ठीक आहे, आता याला आपण झाकण लावूया कुकरचं आणि याला 2 ते 3 शिट्ट्या देऊन घेऊया, कारण की याला 2-3 शिट्ट्या दिल्यावरच नरम होईल. वरून जे शेंगाचं तलपर असतं ना ते कडक असतं, आतपर्यंत मीठ आणि हळद गेली पाहिजे, म्हणून आपण याला 3 शिट्ट्या देणार आहोत. ठीक आहे, 3 शिट्ट्या झाल्यावर आपण बघूया. कुकरच्या आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरमध्ये थोडंसं पाणी जास्त झाले, ते झाकणामधून वरती येते. आता आपण 3 शिट्ट्यांनी आपल्या शेंगा छान शिजल्या असतील. थंड झाल्यावर आपण बघूया. हे बघा, ह्या आपल्या शेंगा मस्त अशा शिजून छान अशा शिजल्या आहेत, बघू शकताय बघा. आणि कलर तर काय अप्रतिम आलाय. आता आपण हे सगळं पाणी काढून घेऊया याचं. हे बघा किती छान याचा कलर बघू शकता, किती छान आलेला आहे मस्त असा.
हे बघा, ह्या शेंगा मस्त आपल्या बनवून तयार आहे. आता मी तुम्हाला मस्त अशा सोलून पण दाखवते. एकदम गरम आहेत अशा छान. हे बघा, आतपर्यंत मस्त अशा मुरल्या आहेत. याचं मीठ आणि हळद आतपर्यंत गेलेली आणि एकदम हे बघा सॉफ्ट अशा या शिजलेल्या शेंगा आहेत. अशा प्रकारे ह्या आपल्या शेंगा बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.